नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल मी माझे Ani Tumhi. मंडळी, उद्या सोमवार आहे, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. स्वामी समर्थांचं नाव घेतो आणि सुरुवात करतोय. चंद्र सिंह, कन्या आणि तूळ राशीतून परिभ्रमण करणार आहे. 12 राशींवर याचे काय परिणाम होतील ते आपण बघूया. मेष रास, सोमवार मंगळवार तुम्ही म्हणाल ते होईल. तुम्ही जर शिक्षण क्षेत्रामध्ये असाल तर तुम्ही दैदिप्यमान अशी प्रगती करू शकता. तुम्हाला स्वतःला शैक्षणिक बाबतीमध्ये कुठे ॲडमिशन घ्यायची असेल तर त्या दृष्टीने तुम्हाला यश मिळेल. ॲडमिशनसाठीच्या ज्या परीक्षा असतात त्या परीक्षा असतील तर त्याच्यामध्येही तुम्हाला यश मिळेल. संततीकडून चांगली बातमी कळेल. एकंदरीत सोमवार मंगळवार उत्तम आहेत. बुधवार गुरुवार प्रकृतीची काळजी घ्या. शरीर प्रकृती बिघडण्याची शक्यता आहे, त्यामुळे सावध राहा. आठवड्याचा शेवट हा घरामध्ये जोडीदाराबरोबर आनंदात जाईल. एखादी छोटीशी पिकनिक आखू शकाल किंवा कुठेतरी जोडीदाराबरोबर फिरायला जाल, समुद्रकिनारी म्हणा किंवा कुठे कुठे, आणि आठवड्याचा शेवट हा आनंदात जाईल. आठवड्याच्या शेवटी काही विशेष घडेल असं मला वाटत नाही. हां, व्यवसायात असलात तर मात्र पार्टनर तुम्हाला काहीतरी नवीन योजना तुमच्याजवळ घेऊन येईल, सूचना देईल, त्याने तुम्हाला फायदा होईल. वृषभ रास, आईला सांभाळा. आईकडून काही त्रास जर झाला तर तो तुम्ही आईला योग्य वेळेला योग्य डॉक्टरकडे घेऊन जा आणि तो निराकरण करा. घरासंबंधी घर झाडणं म्हणा, घराची शाकारणी म्हणा, घराचं रिनोव्हेशन म्हणा किंवा घराची दुरुस्ती, डागडुजी. आता आगोट येत आहे, पाऊस येतोय पुढे, आत्ता गेलेल्या पावसात काहीतरी दाणादाण उडाली असेल तर त्याची दुरुस्ती ही घरासंबंधीचे कामं करून घ्या. आठवड्याच्या मध्यावरती तुम्हाला सर्वतोपरीने ग्रहमान साथ देणार आहे, तेव्हा तुमची अडकलेली कामं सोडवून घ्या. फार दीर्घकाळ लांबलेली कामं असतील तर ती देखील मोकळी होतील. तुम्हाला शिक्षणासाठी कुठे परदेशी वगैरे जायचं असेल तर त्या दृष्टीने अनुकूल अशा स्वरूपाचं ग्रहमान आहे. आठवड्याच्या शेवटी नोकर चाकर त्रास देतील, एखादी वस्तू गहाळ होण्याची शक्यता आहे, बारीक चोरी होण्याची शक्यता आहे किंवा तुम्ही तुमच्या हाताने कुठेतरी ठेवली आणि तुम्हाला ते सापडले नाही असं होण्याची शक्यता आहे, तेव्हा सावध राहा. बारीक सारीक आजार होऊ शकतात, सर्दी खोकला पडसं वगैरे. मिथुन रास, बंधुवर्गाच्या भेटी होतील, बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळेल, बंधुवर्गाशी संबंध सुधारतील, छोटे प्रवास घडतील आणि काही भाग्योदयकारक प्रगतिकारक अशा स्वरूपाच्या घटना तुम्हाला तुमच्या बाबतीत सोमवार मंगळवारी घडण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या मध्यावरती तुम्हाला थोडा मानसिक त्रास दिसतोय, तर तो मानसिक त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या मध्यावरती म्हणजे बुध, गुरु, शुक्र यात मानसिक त्रास होईल. काही मनाला दुखावणाऱ्या घटना घडतील किंवा काही बातम्या येतील ज्याने तुमची मनस्थिती सुधारण म्हणजे बिघडेल, पण मनावरती ताबा ठेवा. आठवड्याचा शेवट हा अत्यंत चांगला आहे, आनंदी आहे, दिलासादायक अशा स्वरूपाचा आहे. कर्करास, सोमवार मंगळवारी पैशाची कामं करून घ्या. थोडाफार धनलाभ होण्याची शक्यता आहे. पैसा कुठून येणार असेल तर ताबडतोब तिकडे जा, चालढकल करू नका, मिळेल. मंगळवार, बुधवार, गुरुवार हा बंधुवर्गाची काळजी करण्यासारखा आहे. बंधुवर्गाशी थोडा खटका उडण्याची शक्यता आहे, तर त्याबद्दल सावध राहा. हा, तुम्हाला नोकरीमध्ये नवीन जबाबदारीची कामं तुम्हाला स्वीकारावी लागतील. व्यवसायात असलात तर नवीन काही तुमच्यासमोर आव्हानं उभी राहतील आणि त्या दृष्टीने विचार करा. आठवड्याच्या शेवटी शब्द जपून वापरा, कोणाला दुखवू नका, नाही तर क्लेश होतील आणि मनस्ताप होईल. घरामध्ये शांतता ठेवण्याचा प्रयत्न करा. सिंहरास, आठवड्याच्या सुरुवातीला म्हणजे सोमवार मंगळवार जीवनशक्ती वाढेल, विचार करण्याची शक्ती वाढेल, ज्याला आपण चैतन्य म्हणावं असं चैतन्य जाणवेल, काम करण्याला हुरूप येईल आणि त्याचं फळ म्हणून मंगळवार, बुधवार, गुरुवारकडे चार पैसे मिळण्याची शक्यता आहे किंवा चार पैसे मिळतील अशी कामं समोर येण्याची शक्यता आहे. असं काहीतरी दिसेल समोर की दोन पैसे आपल्याला मिळणार आहेत आणि त्यामुळे आठवड्याचा शेवटी त्या दृष्टीने पावलं टाकाल. एकंदरीतच हा आठवडा तुमच्यासाठी हा चांगला आहे. कन्यारास, सोमवार मंगळवार खर्चाचे आहेत, तेव्हा सावध राहा, खर्चावरती नियंत्रण ठेवा, गाडी जपून चालवा, कायदा मोडू नका. कोर्ट कचेऱ्या जर असतील तर त्यामध्ये तुमचा वकील तुम्हाला फसवत नाही आहे ना हे बघा. आठवड्याच्या मध्यावरती म्हणजे बुध, गुरु आणि शुक्र हे तुम्हाला काहीसे स्टॅबिलिटी देणारे आहेत, म्हणजे स्थैर्य देतील. तुमचं मानसिक स्थैर्य, तुमचं आर्थिक स्थैर्य, एकंदरीतच तुम्हाला आपण सिक्युअर असल्याची म्हणजे सुरक्षित असल्याची भावना तुमच्या मनात निर्माण होईल आणि त्यातून कामाला नवीन जोर येईल.
आठवड्याच्या शेवटी दोन पैसे मिळण्याची शक्यता आहे. बघा, म्हणजे कुठून येणार असतील किंवा तुम्हाला काही शक्यता दिसत असतील की या कामातनं आपल्याला दोन पैसे मिळणार आहेत, तर त्या दिशेने तुम्ही पावलं टाका, चार पैसे नक्कीच मिळतील. तूळ रास, सोमवार मंगळवार उत्तम आहेत. पैसा, मान मरातब, कीर्ती या दृष्टीने सोमवार मंगळवार उत्तम आहेत. बुध, गुरु, शुक्र मात्र खिसा पाकिट सांभाळण्याचे आहेत. व्यर्थ पैसे खर्च होतील, उगाचच व्यय होईल आणि त्याने मानसिक चिंता लागून राहील. आठवड्याचा शेवट हा जोडीदाराबरोबर आनंदात घालवाल. घरामध्ये शांतता असेल. जोडीदाराचं मन आठवड्याच्या शेवटी म्हणजे शनिवार रविवार दुखवू नका आणि त्यातून तुम्हाला आनंद मिळेल. वृश्चिक रास, उद्योगधंदा, नोकरी, व्यवसाय ह्या दृष्टीने सोमवार मंगळवार अतिशय उत्तम आहे. नोकरीमध्ये वाहवा होईल तुमच्या कामाची. नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन जर असेल ड्यू तर ते प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात असलात तर नवीन कॉन्ट्रॅक्ट्स मिळण्याची शक्यता सोमवार मंगळवार आहे. बुधवार, गुरुवार, शुक्रवार सर्वतोपरी लाभाचे आहेत, पण हा लाभ आपल्या खिशात किंवा बँकेत कैद करून ठेवा, नाही तर आठवड्याच्या शेवटी तुम्हाला त्यातला काही भाग हा गमवावा लागेल. गमवावा लागेल म्हणजे काहीतरी खर्च येईल, आकस्मिक खर्च येईल कुटुंबासाठी, मुलांसाठी, मुलांच्या फिया, पुस्तकं, वह्या, आणखीन काही युनिफॉर्म किंवा नवीन कुठेतरी ॲडमिशनसाठी वगैरे वगैरे, हां, त्यात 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 खर्च होईल, तर ते जरा सावध राहा. धनुरास, धनुराशीला प्रवास होतील. सोमवार मंगळवारी प्रवास होण्याची शक्यता आहे. शुभ कार्यामध्ये तुम्ही भाग घ्याल. तुमची मनस्थिती ही उत्तम राहील. प्रवासात जर असलात तर प्रवासाचा त्रास होणार नाही, सुखरूपपणाने प्रवास पार पडेल. नोकरी, धंदा, व्यवसायात आठवड्याच्या मध्यावरती चांगले दिवस आहेत. सगळीकडून तुम्हाला चांगले अनुभव येतील. नोकरी व्यवसायामध्ये चांगली माणसं भेटतील जी तुम्हाला मदत करतील वर जाण्यासाठी. आठवड्याचा शेवटी तुम्हाला या सगळ्याचा फायदा आर्थिक स्वरूपात म्हणा, लोकांच्या सदिच्छांच्या स्वरूपात म्हणा, तुम्हाला दिसून येईल. तर त्या दृष्टीने हा आठवडा तुमच्यासाठी अतिशय उत्तम असा आहे. मकर रास, आठवड्याची सुरुवात हे गिडीनेस, निरुत्साह, आरोग्य बिघडणं याने होईल आणि त्यामुळे सोमवार मंगळवारी शरीर प्रकृती सांभाळलीच पाहिजे. डॉक्टरकडे जायची वेळ आली तर डॉक्टरकडे जा. बुधवार, गुरुवार, शुक्रवार नोकरी धंद्याच्या निमित्ताने प्रवास घडतील, फिरणं होईल, दगदग होईल. आठवड्याचा शेवट हा नोकरी धंदा किंवा व्यवसाय ह्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होईल. नोकरीमध्ये काहीतरी गेन्स तुम्हाला मिळतील, काही इन्सेंटिव्ज तुम्हाला मिळतील. तर त्या दृष्टीने हा आठवडाचा शेवट चांगला आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांनी जोडीदाराबरोबर सोमवार मंगळवार जमवून घेतलं पाहिजे. मी म्हणतो तेच खरं, माझं तेच खरं, माझा शब्द अंतिम, असं काही चालत नाही संसारामध्ये. शब्दाने शब्द वाढत जाईल आणि तुम्हाला घरामध्ये क्लेश होतील, त्रास होईल सोमवार मंगळवार. बुधवार, गुरुवार, शुक्रवार त्यातनंच एखादं दुखणं वरती येईल आणि त्या दुखण्याचा त्रास होईल. क्वचित हॉस्पिटलायझेशनसुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याचा शेवट चांगला आहे. बारीकसा प्रवास घडेल किंवा एखादी पिकनिक म्हणा किंवा काही कुटुंबाचं गेट टुगेदर म्हणा त्याच्यामध्ये, किंवा त्याचबरोबरीने काही भाग्योदयकारक घटनासुद्धा किंवा भाग्योदय तुमचा होण्याच्या दृष्टीने काही व्यक्तींच्या भेटी तुम्हाला या आठवड्याच्या शेवटी मिळू शकतात. मीन रास. आठवड्याच्या सुरुवातीला शरीर प्रकृती सांभाळायची आहे. मामाकडून चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. मामाकडचे नातेवाईक तुमच्यावरती खुश असतील आणि त्यामुळे वाडवडिलार्जित संपत्ती म्हणजे मामाकडची, त्या दृष्टीने काही जर तुम्हाला दिसत असेल मिळण्यासारखं तर त्या दृष्टीने प्रयत्न करा. आठवड्याच्या मध्यावरती घरामध्ये शांत राहा. जोडीदाराबरोबर सामंजस्य ठेवा. पार्टनर जर असेल व्यावसायिक तर व्यावसायिक पार्टनरचं म्हणणं ऐका. काय म्हणतोय ते बघा. आपणच म्हणतोय ते खरं असं धरून चालू नका. आठवड्याच्या शेवटी शरीर प्रकृती त्रास देण्याची शक्यता आहे, तेव्हा डॉक्टर जवळच बघून ठेवा. दगदग होईल किंवा आत्तापर्यंत जी काही तुम्ही दगदग केलेली असाल तिचे परिणाम या आठवड्याच्या शेवटी दृग्गोचर होण्याची शक्यता आहे. तेव्हा मंडळी, हे होतं या आठवड्याचं राशी भविष्य. हा व्हिडिओ मी थांबवतोय. तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.